नमस्कार, आपण पाहत आहात शोध न्यूज मराठी. होऊ घातलेल्या भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही भोकर येथील अतिमागास असलेल्या नंदीनगरमध्ये पोहोचलो आहोत. तसे गेल्या पाच वर्षापासून कोरोना महामारीसह अनेक या ना त्या कारणावरून निवडणुका झाल्याच नाहीत. तसे तर यापूर्वी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यापूर्वीच पार पडल्या, पण आजपर्यंत नंदीनगर म्हणलं तर तिकडे कितीही काम पडलं तरी कोणीच फिरकत नाही. आतापर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोणी इकडं मत मागण्यासाठी फिरकलं नाही आणि नंदीनगरमधील नागरिकांच्या समस्याही जाणून घेतल्या नाहीत. ना रस्ते, ना नाली, ना शाळा, ना कोणत्या सोयी सुविधा, साऱ्या समस्या असताना त्यांच्याकडे कोणत्याही राजकीय नेत्यांचं लक्ष जात नाही किंवा त्यांचं पुनर्वसन करावं हे सुद्धा आपल्यासारखी माणसंच आहेत असं कुणालाही वाटलं नाही. परंतु बहुजन समाजातील एक उमदा तरुण संदीप गौड यांची शहरासह ग्रामीण भागातील माणसाची नाळ जुटलेली असून भोकरच्या विकासाचा ध्यास घेऊन सोयी सुविधापासून वंचित असलेल्या नंदीवाली समाजाच्या नंदीनगराचा सुद्धा विकास झाला पाहिजे या हेतूने काँग्रेस पक्षाची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी घेऊन काँग्रेस प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार पांडुरंग वर्षेवार, हजरा बेगम अब्दुल समी आणि राहुल कोंडलवार यांना घेऊन त्यांनी येथील लोकांच्या समस्या जाणून घेत आपल्या प्रचाराचा नारळ इथे फोडला आणि नंदीनगरासह भोकरचा चेहरा मोहरा बदलण्याचे आश्वासन दिले.
या ठिकाणी पाहू शकता आपण भोकर नगर परिषद च्या या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी नंदीनगर येथे फुटलेला आहे. या ठिकाणी नंदीनगरमध्ये एक देवस्थान आहे, या ठिकाणी त्याची पूजा अर्चा करून या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक सात मध्ये हा प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत संदीप बगोड, आपण त्यांची थोडीशी चर्चा करूया. तर संदीप भाऊ, आपण या ठिकाणी पहिल्यांदाच माझ्या मते नगराध्यक्ष पदासाठी आपण फॉर्म भरलेला आहे आणि भोकरमध्ये एक असं मस्त वातावरण आहे, छान वातावरण आहे, तर काय वाटतं याबद्दल आपल्याला? अलीकडे जरा.
नमस्कार, सर्वप्रथम तुमचा मी आभारी आहे. तुम- तुम्ही ह्या गल्लीमध्ये, नंदी गल्लीमध्ये तुम्ही तुम्ही इथं प्रथम आलात म्हणून. तसेच आज भोकरमध्ये नगर परिषद इलेक्शन चालू असल्यामुळे सर्वीकडेच भागदौड चालू आहे. आज आम्ही देवाचे दर्शन घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहोत. प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार आमचे पांडुरंग अण्णा तसेच शमीभाई यांचे प्रतिनिधी म्हणून शमीभाई आहेत. सहाचे प्रभाग राहुल कोंडलवार ओबीसी प्रतिनिधी आहेत.
आज आम्ही प्रचाराची सुरुवात ह्याच वार्डातून निवडलो, कारण जनता आमच्यावर विश्वास करत आहे, आम्हाला जनतेचा आशीर्वाद आहे.
तर काय सांगाल या ठिकाणी जो आता नंदीनगरचा जो भाग आहे, आता खालचा भाग या ठिकाणी अतिशय दुर्गम भाग आहे. या ठिकाणच्या लोकांना सोयी सुविधा नाहीत, पाणी नाही, यांना यांना घरकुलं नाहीत किंवा घरही नाहीत. अतिशय दयनीय अवस्थेमध्ये या ठिकाणचा समाज राहतो. तर यांच्यासाठी तुम्ही काय कराल?
बरोबर, ह्या गल्लीतील सर्व ज्येष्ठ नागरिकांना माहीत आहे, आमचे आजोबा काही नारायण बाबागोट पाटील यांनी कुठल्या परिस्थितीत ह्यांचा इथल्या गल्लीतील विकास केला आहे हे सर्व जनतेला तर माहीतच आहे. त्याच पावलावर पाऊल टाकून मी आज या विकासाच्या मार्गावर निघत आहो. आणि मी खरंच रस्त्याचा विषय असो, नालीचा असो, स्वच्छतेचा असो, पाण्याचा असो, हे मी जरूर आल्यानंतर शंभर टक्के पहिलं प्राधान्य इथेच देईन.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी एक तरुण उमदा उमेदवार भोकरमध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्षपदासाठी जी निवडणूक लढवत आहे आणि सामान्य जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. तर या ठिकाणी काही लोक आहेत नंदीनगरमधले, तर त्यांच्याशी चर्चा करूया. तर या ठिकाणी या ठिकाणी काय नाव दादा आपलं?
शंकर गंगाधर संगेवाड.
शंकर गंगाधर संगेवाड. आपण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून राहता, आपल्याला घरं नाहीत, पाणी नाही, अशी अनेक वर्षांची आपली ओरड आहे. या ठिकाणी प्रत्येक वेळी मतदानाच्या वेळेस माननीय अशोक चव्हाण सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
हा,
तर काय सांगाल, तुमची तुमच्या समस्या काय आहेत?
आमच्या समस्या बघा, मी अकरा हजार दोनशे पन्नास रुपये भरले विनोद पाटलाच्या असताना नगर. हो, ते असताना भरलेले पैसे आणखी आतापर्यंत घर पाडून टाका म्हणले. घर पेपर आला नगरपालिकेमधून, तिथं बी गेलो, तिथं गेलो ना सह्या करणार चालले तर घर पाडून टाका म्हणून घर पाडून टाकलो. घर मी घर पाडून नुसतं पाल टाकून राहिलो.
तर पाहिलं की आपण या ठिकाणच्या समस्या किती वस्ती आहेत आपली इथे, या ठिकाणी किती घरं आहेत?
दोन घरं मंजूर झालते
नाही नाही, तुमचं समाज समाजाची किती
समाजाचे पुरे.
तीस चाळीस घरात, तीस चाळीस घरात.
चाळीस ते पन्नास घरं आहेत या ठिकाणी. सर्व भोकर तालुक्याला, भोकर शहराला माहित आहे की नंदीनगरची अतिशय दयनीय अवस्था आहे आणि या ठिकाणी यांना पैसे सुद्धा भरायला लावलेत, तुम्हाला घरकुल देतो म्हणून, परंतु अद्यापही त्यांना घरकुल मिळालं नाही. म्हणून या ठिकाणी जनतेचा रोष आहे. तर आपलं या यावेळेस आपण कुणाला निवडून देणार, काय सांगायला याबद्दल?
आता आले पाटील आले तर पण देऊ का?
बाकी नाही.
हो, सर्व आता आलेत ना, आता उमेदवार सर्व आलेत ना, त्याला देऊ
तर तुम्हाला वाटते म्हणजे या ठिकाणी संदीप पाटील आणि त्यांची टीम आपल्या या वार्डाचा उद्धार करेल असं तुम्हाला वाटते?
वाटते आहेत.
Thank you. तर आपण पाहिलं की या ठिकाणी नंदीनगर, तर या ठिकाणी वर्षावर साहेब आहेत, बोला काय सांगाल आपण याबद्दल?
मला एवढं मंजूर करून दिलं. रे पुढे येईल बघ.
मी वार्ड क्रमांक सात मधून उमेदवार आहो. पांडुरंग लक्ष्मण वर्षवार, शमी पारसवाले नगराध्यक्षासाठी राहुल पाटील, संदीप पाटील गोड, रा सा वार्ड क्रमांक सहा मधले उमेदवार आहेत राहुल पाटील, अजून आहे नाही आम्ही येऊ आता इथं वार्ड, या वार्ड क्रमांक सात म्हणजे जे नंदीनगर आहे हे आजपासून नाही, मी जन्मना आधीपासून इथं आहे आणि इथली समस्या एवढी वाईट आहे. आजपर्यंत अशोक चव्हाण जिकडे म्हणेल तिकडे या लोकांनी न विचार करता एकमेव साहेबाचं तोंड बघून खाली त्यांना इशारा केला तर हे लोक एखादी मेंढरावणी जाऊन त्यांनी इमानदारीनं मतदान केले. आजपर्यंत त्यांचा कुठलाच मूलभूत सुविधा त्यांना केलेली नाही. आज एवढी वाईट व्यवस्था. आज मला सांगा, आज मुख्यमंत्री होते, पत्नी आमदार झाली, पोरगी आमदार झाली, आज खासदार झाले, या लोकांकडे आजपर्यंत त्यांचं लक्ष नाही. आणि आज इथल्या लोकांचं आज कुपोषणामुळे बाळा मरण पावालेत. अक्षरशः माझ्या हातावर परवा एक बाळ मी घेऊन दवाखान्यात जाऊस रोख लेकरू हातात मेले माझ्या. एवढं वाईट अवस्था या लोकांची इथं आहे. या लोकांकडे आमदार म्हणून तर बघा, अहो खासदार म्हणून तर बघा, अहो लोकप्रतिनिधी आहो तुम्ही, करायला काय तुम्ही? अहो या गरीबाकडे बघा कोण. आज इलेक्शन आता आम्ही बी आलो, तुम्ही बी आज मतासाठी आपण हे आलो, मग तर त्यांच्यासाठी कोण आता मतदान झालं, वेळ संपला काय, त्यांना कोण बघावं? एक आमदाराचं काम असते तर बा वाईट परिस्थिती काय आहे त्यांच्याकडं? अहो आज आपल्याला चढायला दम लागला, ते लोक कसे येत असेल इथं? आज त्यांची अवस्था काय, पाणी घेऊन ते बाईक कसं जात असेल वर? त्यांना आज स्मशानभूमी नाही, आज रस्ते नाही, किती वर्ष, आज पन्नास वर्ष तेच बघालेत. कितीतरी हर पाच वर्षाला उमेदवार नवीन द्यायला त्यांनी, हर पाच वर्षाला उमेदवार द्यायला त्यांनी कोणाचं तोंड बघाव? उमेदवाराचं तोंड बघाव. अशोक चव्हाण हर पाच वर्षाला एक उमेदवार द्यायले, या आलेत आश्वासन द्यायलेत, जशाला तसंच आहे. मी तुम्हाला या वार्डात आलेलो, मी या देवीची शपथ घेऊन सांगतो, आम्ही जर इथं निवडून आलो, पहिलं काम मी माझ्या वार्डातल्या नंदीनगर, त्याच्यानंतर एक इथं आधी या नगर भीमटेकडी, तिथं काय समस्या आंबेडकर ना, तिथं काय समस्या होतं.
आंबेडकर नगर, आंबेडकर नगर.
आणि या माळाच्या भोगोटा क्रमांक दोन याच्यासाठी इमाने इतबारने आम्ही नगराध्यक्ष आम्ही इमाने इतबारने या देवीची शपथ घेऊन डबल सांगतो की आम्ही आमच्या इमानदारीने आम्ही काम करू आणि आमच्यानं खोटं बोलणं होत नाही आणि मतं घेण्यासाठी आम्ही इथं देवापाशी आलो नाही. आम्ही खास देवाची शपथ घ्यायसाठी आले की या लोकांसाठी काही तर करावं, गरीब लोकांसाठी करणं आपलं कर्तव्य आहे आणि आपल्याला निवडून देतात गरीब माणसं आहेत. आणि मी एक आवर्जून सांगतो, हे बातमी कोणी ऐकत असेल तर खासदार साहेब अशोक चव्हाण साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही बी तुमचेच हो, मग तर या गरीबावर लक्ष द्या. इथले बालक कुपोषणानं मरालेत, कुपोषणानं अजून काही बाळ ऍडमिट राहतं, आता आज काही लेकरं ऍडमिट राहतं, आज काही लोक येऊन चार हजार पाच हजार दिले ना बिमारी ठीक होत नाही साहेब. या लोक या लोकांना मायबाप म्हणून तुम्ही या, आमदार जिथं असेल त्या आमदारला माझी विनंती आहे, तुम्ही एकदाच चक्कर मारा या लोकांवर, यांच्यावर हात जरा मायाचं द्या तुम्ही. फार परिस्थिती आहे. शिक्षण तर एक कोसो दूरात, हे लेकरं बघा जरा, हे लेकराचा फोटो दाखवा, यांना शिक्षण माहित नाही आजपर्यंत, या लेकराला शिक्षण माहित नाही, यांना काहीच माहित नाही, एवढी वाईट व्यवस्था आहे. बघा यांच्याकडे जरा डोळे उघडून बघा आमदार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नाही त्यांचा तळतटा लागेल तुम्हाला, यांचा श्राप तुम्हाला लागणारच. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की नंदीनगरच्या या लोकांना भोगोटा दोनचा पर्याय दाखवला जातो, परंतु भोकरमधल्या अनेक बाजूनी याच टेकडीला अनेक लोकांना घरकुलं भेटली, परंतु नदीनगरमध्ये घरकुलं भेटली नाही, तर दुर्दैवाची बाब आहे. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या जी टीम आहे काँग्रेसची त्यांना आश्वस्त करत आहे की आम्ही तुम्हाला घरकुलं वगैरे सगळं सोयी सुविधा देऊ, शिक्षणाची सोयी सुविधा देऊ. तर या ठिकाणी.